आपण तीन मार्च तीन मार्चला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी, वेळ एकच, इतक्या सकाळी शक्य नाही, जिल्ह्यातून लोक यायचे, बारा ते एकचा टाइम ठेवा, जिल्हा महाराष्ट्रभर सगळ्यांचा एकाच टायमाला वन टाइम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात आंदोलन रास्ता रोको सुरू झालं पाहिजे एकच टाइम. एवढी प्रचंड मोठी शक्तिशाली एकजूट दाखवा त्या दिवशी की महाराष्ट्रातला मराठा म्हणजे काय पुन्हा एकदा जगानं बघितला पाहिजे. इतक्या ताकदीने एकत्र आहे. आपण आपल्या नुसत्या मोटरसायकली जरी सुरू केल्या, नुसत्या मोटरसायकली तरी पाच पाच लाख लोक एका एका जिल्ह्यात जमू शकते. पाच पाच लाख, जगातला सगळ्यात मोठा रस्ता रोको. आतापर्यंत असला रस्ता रोको कुठं झालाय का? सभा झाल्या, मोर्चे झाले, रस्ता रोको नाही बुवा एवढा मोठा झाला. प्रत्येक जिल्ह्यानं आपण आपली गिनेस बुकात नोंद झाली पाहिजे, एवढं मोठा करा. आता तीन तारीख फिक्स. आता तीन तारखेला आता लय मेळ पांगला बघा मा. एक तारखेला जर थोडं मोबाईल बंद हे करता का हो? नेट बंद करता कोणशी करा बसल्या बसल्या तो मी पुढचं बोलत आता पुढं काय ते ट्रेलर झालं हे थोडं लांबला. आता हे जर एक तारखेला आपण जर घेतला असता ना बरं का, म्हणजे सांगतो आता तीन तारीख ठरली फिक्स, पण एक तारखेला जर आपण रास्ता रोको जिल्ह्याच्या वतीने घेतले असते तर एक तारखेला रास्ता रोको संपल्यावर आपल्याला दोन तारखेला त्यानंतर बैठक घ्यायची होती, म्हणजे दुसरा टप्पा. हे होतं पहिल्या टप्प्यातलं आंदोलन. आता पुढं होतं ती तो म्हणतो ना आता एवढा मोठा टप्पा एक म्हणल्यावर एकूण सात टप्पे नेलं सरकार. आपलं टप्प्याशिवाय खेळत नाही, प्रत्येक वेळेस पहिल्या टप्प्याची जिरीस आलेले सरकार. दुसरा टप्पा त्याला बघायलाच नाही मिळाला, दुसरा बघायला मिळाला की त्यांचा कार्यक्रमच झाला म्हणून समजायचं. मी काय म्हणलो आता तुम्ही चौघ जण सांगा का थोडं मला, होय मी आता काय म्हणलो सांगा का? आता काय म्हणलो मी, आता काय म्हणलो तुम्ही दोघं तुम्ही दोघं सांगा का काय म्हणलो मी आता? ऐकलंच नाही, ऐकलंच नाही. गप्पा चालल्या होत्या कानात, ते दोघं हसत होते तिकडचे, फॅनची हवा लागली गार त्यांना, ऐकायचंच नाही काय म्हणतंय कोण काय नाही. आणि मग परत बावचळ येऊन जाता माणूस म्हणून मी ऐकलं नव्हतं काय म्हणले. आपल्याला ह्यो लय गांभीर्यानं विषय, उन्हात तळपते दिली लेकरं बाहेर बघा इकडं उन्हात तरी हलायला तयार नाही. इतका गांभीर्याने विषय, मराठा आरक्षण विषय सोपा नाही. आपल्या लेकराचं राज्यापासून केंद्रापर्यंत कल्याण होणार आहे माय बापा हो. गांभीर्यानं काय काय विषय ऐका. मी जीवाची बाजी लावून माझं मोठेपण सांगायला नाही बसत, इतका चिकाटीनं करतोय मी हे.
इतका चिकाटीनं माझी पाटणं थुट्टीत कोणी नाही करणार बरं का. हा, काही देणं घेणं नाही. हात पुसले, हात ओले झाले मध्ये पोट भरलं, मग चला आता आपल्याला आपल्या जातीच्या लेकराचं पोट भरायचं, त्यांना मोठं करायचं. हे लागलं कुरकुर करायला मोबाईल. हे दुसरं आहे का माझ्याजवळ सगळं हे काय उगाच गोधडे जातो का मी? हे बघ गोधडे तो काय निघाला बघ, ही काडा बंद पडायला लागला की काडा काढीला मला. बघ तुला काय करायचं गोधडीत काय असायचं? तुला लय बाहेर सांगितलं ना, माझ्या नादी लागू नको. याचा आवाज वाढा थोडा, याचा वाढा. तुला काय करायचं गोधडीत काय असतं? कुठून निघाला बघितलं का? तुला टपकेतोय काय तो असंच मग ऐकून ऐकून टपकशी. ए, आणि त्याचीच रील बनवून टाकली तिने. रील बनाय तो वय तरी हे का रे खासड झालं तो पुरा तरी तू रील बनवतो, ती रीलच बनवून टाकली तिने. गोधडीत काय करतोय बघा. आणि कागदच हे का.